इस मुल्क में हम जो देख रहे हैं कि मुसलसल एक मजहब की बात थोपी जा रही है कि आयुष्मान आरोग्य केंद्र को आयुष्मान मंदिर केंद्र के नाम से अब नया नाम दिया गया, के नाम से उस पर लिखने की भी बात बोली गई। हमारा सिर्फ ये बोलना है कि इस पर हमारा एतराज़ है। एतराज़ इस वजह से है कि हम हमारे मजहब की बात किसी पर जोर ज़बरदस्ती नहीं कर सकते।
मालेगाव महानगरपालिकेचं मुख्य अग्निशमन केंद्र जे आहे त्या मुख्य अग्निशमन केंद्राचं नाव हे ख्वाजा गरीब नवाज मुख्य अग्निशमन केंद्र असं आहे. कोणाच्या धार्मिक भावना आम्हाला दुखवायच्या नाही आहेत, म्हणून आजपर्यंत गेल्या सात ते आठ दहा वर्षापासून मला माहिती नाही किती वर्ष झाले त्या नाव नामकरणाला, परंतु त्या दिवसापासून आतापर्यंत आजतागायत एक एकाही हिंदूने त्या ठिकाणी आक्षेप घेतला नाही. का तर आम्हाला मुस्लिम बांधवांच्या सुद्धा भावनांचा आदर करावा हे आम्हाला प्रथमतः वाटतं, परंतु हा व्यक्ती दोघांमध्ये जातीयते निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. मागच्या काही काळामध्ये कर्नाटकमध्ये हिजाबचं आंदोलन तयार झालं, त्याच्यामध्ये एका मुलीने काहीतरी तिथे घोषणाबाजी केली, त्या मुलीच्या नावाने मालेगाव महानगरपालिकेत ठराव पास झाला आणि त्या ठिकाणी आबासाहेब बोलायला खरं तर खंत वाटते, मालेगाव महानगरपालिकेने मुस्कानच्या नावाने एक लायब्ररी त्या ठिकाणी सुरू केली.
मालेगावात मंदिर शब्दाला विरोध करणाऱ्यांनो अग्निशामक केंद्राच्या ख्वाजा गरीब नवाज नावाला व कर्नाटकची हिजाब गर्ल मुस्कानचे नाव मालेगावच्या लायब्ररीला दिले तेव्हा हिंदू समुदायाने विरोध केला का? मंदिर नामकरणाला विरोध करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा. मालेगावी हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. दोन दिवसात मोठे आंदोलन होणार असल्याची चर्चा. बघा काय आहे प्रकरण फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मालेगाव मध्य भागात काल मंदिर नामकरणाला काही मुस्लिम संघटनांनी विरोध केला. या प्रकाराने मोठी खळबळ उडाली आहे. केंद्र शासनाने दिलेल्या निर्देशनानुसार आरोग्यवर्धिनी या रुग्णालयांचे नामकरण आरोग्य मंदिर असे करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र मालेगाव शहरातील मुस्लिम बहुल वस्तीतील रहिवाशांनी मंदिर शब्दालाच विरोध दर्शवल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. शहरातील मदनीनगर भागात आरोग्य केंद्राचे नामफलक बदलण्याचे काम सुरू असताना काही मुस्लिम समाज बांधवांनी मंदिर शब्दाला विरोध दर्शविला होता. या प्रकरणाचे आज मालेगाव शहरात पडसाद उमटले असून हिंदुत्ववादी संघटनांनी एकत्रित येत अप्पर जिल्हाधिकारी यांना या प्रकरणी निवेदन दिले आहे. या प्रकरणात दोषींवर गुन्हे दाखल करण्याची मागणी निवेदनात करण्यात आली असून कारवाई न झाल्यास येत्या दोन दिवसात मोठे आंदोलन करण्याचा इशारा देखील निवेदनात देण्यात आला आहे.
श्रीराम, जय श्रीराम. आरोग्य मंदिर झालंच पाहिजे, आरोग्य मंदिर झालंच पाहिजे, आरोग्य मंदिर झालंच पाहिजे.
संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे की मालेगाव शहर हे संवेदनशील शहर आहे आणि या अशा शहरामध्ये नेहमी जेहादांना खुश करण्याकरता काही समाजकंटक वेगवेगळे बयान देतात. परवा असं एक विषय झालेला आहे की मालेगावच्या पूर्व भागामध्ये आणि मुस्लिम बहुल भागामध्ये असा विषय आला की तिथे आयुष्यमान आरोग्य केंद्र असे केंद्र उभे केलेले आहेत आणि त्या केंद्रावरती आयुष्यमान आरोग्य मंदिर असं नाव दिलेलं आहे आणि हे नाव त्यांनी खोडलं आणि सांगितलं की आम्ही हे मंदिर नाव स्वीकारणार नाही. जी आर असं आलेलं आहे की आयुष्यमान आरोग्य मंदिर असं सर्वीकडे नावं टाका, सर्व नाव टाकलेले आहेत. आता विषय असा आहे की हा देश हा भारत देश आहे, हा हिंदुस्थान आहे आणि या हिंदुस्थानामध्ये मग स्वाभाविकच या हिंदुस्थानाला अनुसरून असे नियम राहतील, त्यामुळे तिथे मंदिर नाव टाकणं काय वाईट होतं.
टाळत होतो, परंतु आज बोलायला त्या व्यक्तीने आम्हाला प्रवृत्त केलं. मालेगाव महानगरपालिकेचं मुख्य अग्निशमन केंद्र जे आहे त्या मुख्य अग्निशमन केंद्राचं नाव हे ख्वाजा गरीब नवाज मुख्य अग्निशमन केंद्र असं आहे. कोणाच्या धार्मिक भावना आम्हाला दुखवायच्या नाहीयेत, म्हणून आजपर्यंत गेल्या सात ते आठ दहा वर्षापासून, मला माहिती नाही किती वर्ष झाले त्या नाव नामकरणाला, परंतु त्या दिवसापासून आतापर्यंत आजतागायत एक एकाही हिंदूने त्या ठिकाणी आक्षेप घेतला नाही. का तर आम्हाला मुस्लिम बांधवांच्या सुद्धा भावनांचा आदर करावा हे आम्हाला प्रथमतः वाटतं, परंतु हा व्यक्ती दोघांमध्ये जातीयते निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. मागच्या काही काळामध्ये कर्नाटकमध्ये हिजाबचं आंदोलन तयार झालं, त्याच्यामध्ये एका मुलीने काहीतरी तिथे घोषणाबाजी केली, त्या मुलीच्या नावाने मालेगाव महानगरपालिकेत ठराव पास झाला आणि त्या ठिकाणी आबासाहेब बोलायला खरं तर खंत वाटते, मालेगाव महानगरपालिकेने मुस्कानच्या नावाने एक लायब्ररी त्या ठिकाणी सुरू केली. आम्ही केला का विरोध याला? मग तुम्ही फक्त आयुष्यमान आरोग्य मंदिराला विरोध करतात, मंदिर नावाची एवढी आपत्ती आहे तुम्हाला, मग जाऊ नका त्या आरोग्य केंद्रांमध्ये. तुम्ही त्या आरोग्य केंद्रातल्या किंवा आरोग्य मंदिरातल्या ज्या सुखसुविधा आहेत, जे फायदे आहेत ते सुद्धा घेऊ नका. विरोध करायचा तर मग बायकॉट करून करायचा, अन्यथा विरोध करू नये. नावाला विरोध करून तुम्हाला काही तुमचं काही भरणार नाही, पोट तरी भरणार नाही लोकांचं आणि आरोग्यही सुधारणार नाहीये. परंतु याच्याने जातीयते निर्माण नक्कीच होणार आहे आणि ते निर्माण करण्याचं काम पूर्व भागातील काही राजकीय लोक करू पाहत आहेत, जे आम्ही सकल हिंदू समाज कधीही शक्य होऊ देणार नाहीत. हे या ठिकाणी आम्ही अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं. आता मालेगाव महानगरपालिकेला सुद्धा आम्ही अर्ज करणार आहोत की जे ज्या ठिकाणी धार्मिक नावं आहेत, मग ते हिंदूंचे असू दे किंवा मुस्लिमांचे असू दे, ते सगळे हटवावेत आणि त्या ठिकाणी सहिष्णुता असेल किंवा सौम्यता असेल असे नावं त्या ठिकाणी द्यावेत. हे जर का यांना मान्य असेल तरच या या लोकांनी त्यावर बोलणं अपेक्षित आहे. आणि.